श्री स्वामी समर्थ. एका भक्ताला आलेले श्री स्वामी समर्थांचे अनुभव. एका व्यक्तीने स्वामी भक्ताला विचारले की श्री स्वामी समर्थांचे अस्तित्व आहे का या जगात? असल्यास तुमचा अनुभव सांगा. तेव्हा स्वामी भक्तांनी त्यांचे अनुभव खूप चांगल्या प्रकारे व्यक्त केले आहेत. श्री स्वामी समर्थ यांचे ओवीबद्ध चरित्र लिहावे असे ठरविले आणि एके दिवशी श्री स्वामींना प्रार्थना केली की मला शब्द पुरवा. दुसरे दिवशी माझे मित्र श्री सोनवणे हे सकाळीच माझ्या घरी आले आणि म्हणाले, काल रात्रीच माझे आई बाबा अक्कलकोटला जाऊन आले. येताना तुमच्यासाठी श्री स्वामींचा प्रसाद व विभूती आणली होती, ती द्यायला आलोय. हे श्री स्वामी समर्थांनी मला चरित्र लिहिण्यास आशीर्वादच दिला नव्हते का? माझे चरित्र लिहून पूर्ण झाले. त्याच दिवशी माझा मित्र श्री शिवाजी बाबर हा नेमकाच आला, जो प्रिंटिंग प्रेस चालवितो, आणि त्याला हे चरित्राबाबत कळल्यावर त्याने स्वतः पुढाकार घेऊन मला हे चरित्र सुंदरपैकी छापून दिले, एक रुपयाही न घेता. त्याचे म्हणणे की माझ्या मशीनवर हे स्वामी कार्य होत आहे, हे माझे भाग्य आहे. याला काय म्हणावे? मी एक संसारी साधा माणूस, इंजिनियर म्हणून नोकरी करणारा. आज जेव्हा मीच लिहिलेले चरित्र मी वाचतो तेव्हा मलाच आश्चर्य वाटते की मी हे सारे कसे काय लिहू शकलो. चरित्र लेखन ओवीमध्ये मला कोण सुचवत असावे? पहाटे 4 वाजता उठून मी हे लेखन करायचो ते कोणाच्या प्रेरणेने असावे? मी ज्या कंपनीमध्ये काम करत होतो त्या कंपनीच्या MD मला नेहमी म्हणायच्या, तळवलकर, तुमच्या हाताला यश आहे. आता मी देशात परदेशात केलेले प्रोजेक्ट्स हे खरंच सहजतेने पार पडायचे. आता या कामात मला न चुकता कोणी एक व्यक्ती अशी भेटायची जी शब्दशः स्टार्ट टू फिनिश माझ्याबरोबर का राहायची, ना ओळख ना पाळख. या व्यक्तीला कोण प्रेरणा देत असावे की मला मदत कर म्हणून. 1989मध्ये मी गोरखपूर ते लखनौ बसने येत असताना जेव्हा आमच्या बस फैजाबाद येथे घागरा नदीत शरयू नदी पडली असता मला कोणी वाचवले असावे. 1991मध्ये मी कामानिमित्त तमिळनाडू येथे गेलो होतो. त्यावेळेस त्या कंपनीच्या गेस्ट हाऊसमध्ये मला जी रूम दिली गेली त्यात श्री स्वामी समर्थांचा फोटो होता. मी तुझ्यासोबत आहे, तू तुझे कार्य हे सद्विवेकाने कर, हे जणू मला श्री स्वामी समर्थ महाराज सांगत आहेत असे मला वाटले.
आज माझे वय 67 वर्ष आहे. आज मी, माझी पत्नी, मुलगा, सूनबाई आम्ही सारे अतिशय समाधानाने जगत आहोत. आणखी काय पाहिजे? श्री स्वामी समर्थ आज्ञेनुसार आम्ही सारे जण साधे सहज सोपे सरळ जगत आहोत. आमच्या घरी येणारा प्रत्येक जण आवर्जून जेव्हा सांगतो की इथे आपल्याला घरात प्रसन्न वाटते, तेव्हा एक गोष्ट पक्की होते की हे घर श्री स्वामींचेच आहे, जे मी उद्या असलो नसलो तरी त्यांचेच राहील. श्री स्वामी समर्थ.